अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आहात ना, मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. मी एकदा देवाला विचारले, तुला मनुष्याविषयी जास्त आश्चर्य का वाटते? तेव्हा देवाने उत्तर दिले, मनुष्य पैसा मिळवण्यासाठी आरोग्य गमावतो व आरोग्य परत मिळवण्यासाठी तो सर्व पैसा त्यावर खर्च करतो. तो भविष्याच्या काळजीत वर्तमान गमावतो, त्यामु त्यामुळे तो वर्तमानातही जगत नाही व भविष्यातही जगत नाही. तो असा जगतो की कधीच मरणार नाही आणि असा मरतो की कधीच जगलाच नाही तो. आपल्या चांगल्या गोष्टी चोरणारी, फसवणारी माणसं भोवताली आहेत, पण ते फक्त तुमच्या वस्तू या कलाकृतीतच चोरू शकतात. त्या निर्माण करण्याची तुमच्यातील कलाशक्ती, ती मिळवण्यासाठी तुम्ही केलेले साधना, हे सगळं त्यांना कधीच चोरता येणार नाही, असे आपले स्वामी माऊलींचे विचार आहेत. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमगलं नाही म्हणून रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस विसरू नका. सुटतात काही हात नकळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस नक्कीच सरतील, तुम्ही मात्र हसणं कधीच विसरू नका. समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो. काही जण त्यातून मोती उचलतात, काही जण त्यातून मासे घेतात, तर काही जण त्यात आपले पाय ओले करतात. हे विश्व पण सर्वांसाठी सारखेच आहे, फक्त त्यातून तुम्ही काय घेतात हे जास्त महत्त्वाचे आहे. कोणाला कोणावर विश्वासच नाही. मेडिकल स्टोअरवाला कातर बांधून ठेवतो, बँकवाला पेन बांधून ठेवतो. स्वामी माऊली आपल्याला सांगतात, आयुष्य कसं चवीनं जगायचं. शुभ शुभ्र दही पाहिलं की तोंडाला पाणी सुटतं, खायचा मोह होतो, पण चमचा बुडला की दही मोडणार, थोड्या वेळाने चोथा पाणी होणार हे ठरलेलं. पण म्हणून ते मोडलंच नाही तर at the end of the day ते आंबट होऊन जाईल. अजून काही दिवस तसेच ठेवलं तर खराब होऊन जाईल. मग उपयोग काय त्या परफेक्टली सेट झालेल्या दह्याचा? आयुष्यातही तसंच असतं. दह्यासारखं सेट झालेलं आयुष्य, पण ते आयुष्य तसंच सेट राहिलं तर त्यातली गोडी निघून जाईल, सपक होईल. त्यापेक्षा रोजच्या रोज आयुष्यात दही नव्याने विरजायचं. आयुष्य जगायला तर हवंच. दिवसभर ते दही वेगवेगळ्या फॉर्ममध्ये अनुभवायचे, कधी साखर घालून तर कधी मीठ, कधी कोशिंबिरीत, कधी जेवण तुमचं झाल्यावर ताक म्हणून. अर्थात कुठलाही अतिरेक झाला तर आयुष्य पाठचलच होतं. मात्र एक नियम कटाक्षाने पाळायचा. पूर्ण दही संपण्याच्या आधी रोज थोडं विरजण बाजूला काढून ठेवायचं, उद्याचं दही लावायला. मग रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरात जगलेल्या लकवॉर्म क्षणांनी परत नव्याने दही विरजायचं. रोज ही पट्टी जमेल असं नाही, पण नसलाच समजा कधी, नव्याने सुरुवात करायची. मग त्याकरता दुसऱ्याकडून विरजण मागण्याची वेळ आली तरी त्यात कमीपणा नसतो. पण दही मात्र रोजच्या रोज ताजंच लावायचं. ह्या उदाहरणावरून स्वामी आई आपल्याला आयुष्य कसं जगायचं हे सांगतात. बेडकाला एका पाण्याच्या भांड्यात ठेवलं आणि खालून गॅस चालू केला तर पाणी कोमट होईतवर तो व्यवस्थित सर्व्हाय करत असतो. पाण्याचं टेम्परेचर असं वाढत जातं तसं तसं बेडूक आपल्या त्वचेमध्ये, शरीरामध्ये काही आश्चर्य प्रकारचे बदल करतो, ज्याने तो गरम पाण्यातही सर्व्हाय करेल. पण पाण्याने उकळायला सुरू केलं की मात्र त्याच्या त्वचेत केलेले बदल अपुरे पडायला लागतात. मग मात्र तो त्या पाण्याच्या भांड्यातून उडी मारण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तो त्यातून बाहेर पडेल आणि वाचेल. पण गरम पाण्यासोबत सर्व्हाय करण्यासाठी त्याने शरीरात इतके बदल केलेले असतात की त्यामुळे त्याच्यात उडी मारण्याची शारीरिक क्षमता राहत नाही. तर स्वामींना आपल्याला शेवटी हे सांगायचे आहे, तो त्या गरम पाण्याच्या भांड्यात जीव सोडतो. उडी मारण्याची क्षमता असून सुद्धा सर्व्हाय होण्याच्या प्रयत्नात त्याला त्याचं आयुष्य गमवावं लागतं. कदाचित पाणी कोमट होताच त्या पाण्यासोबत जळवून घेण्याचा प्रयत्न न करता बेडकाने आधीच उडी मारली असती तर तो नक्कीच सर्व्हाय झाला असता. कधी कधी आयुष्यात त्रास होत असेल तर अशा सिच्युएशनमधून, ना नात्यांमधून योग्य वेळी उडी मारता यायला हवी, नाहीतर मरण निश्चितच होईल. स्वामी आपल्याला एक उदाहरण. पावसात एक घटना घडली. झाडावरचं एक घरटं वाऱ्यानं अचानक पडलं. चिमणा चिमणी दोघेजण शब्द संपल्यासारखे बसून होते. रात्र संपायची वाट बघत दोघं बसून राहिले. सकाळी स्वच्छ प्रकाश पडला. चिमणा उत्साहाने म्हणाला, निघूया, नवीन कांड्या आणू. चिमण्याच्या डोळ्यात पाणी आलं. चिमणा म्हणाला, अगं वेडे, पाडणं त्याच्या हातात आहे तर बांधणं आपल्या हातात आहे. आणि मदतीची वाट बघायला आपण माणसं थोडीच आहोत. चल निघूया. आणि त्यांनी आकाशात उंच झेप घेतली. यालाच म्हणतात जगणं. गुरुला शिष्य म्हणाला, गुरुदेव, या व्यक्तीने आश्रमाला गाय भेट दिली आहे. गुरु म्हणाले, बरं झालं, दूध प्यायला मिळेल. एका आठवड्यानंतर शिष्याने गुरुला सांगितलं, ज्याने गाय दिली होती ती व्यक्ती आपली गाय परत घेऊन गेला. गुरु म्हणाले, बरं झालं, शेण उचलण्याचा त्रास वाचला. तर यातून तात्पर्य हे होतं, परिस्थिती बदलली की आपली मनस्थिती बदला. त्यामुळे दुःख सुखात बदलेल, सुख दुःख शेवटी मनाचाच तर खेळ आहे.
एक लोहार दादा ऐरणीवर हातोड्याचे घाव घालत होते. मी त्यांना सहज विचारले, किती किती वर्ष झाली हातोडा आणि ऐरणीला? लोहार दादा म्हणाले, हातोडा अनेक तुटले, पण ऐरण मात्र तशीच आहे. मी विचारले, असे का? तेव्हा त्यांनी सुंदर उत्तर दिले, घाव घालणारे तुटतात, पण घाव सहन करणारे कधीही तुटत नाही, तर ते कणभरपणे असे उभेच असतात. कोणासाठी कितीही काहीही करा आणि उपयोग नाही. आयुष्य बिनधास्त जगायचे, कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे वाईट तुम्ही चिंतायचे नाही, कोणाच्या मागे पुढे बोलायचे नाही, फक्त स्वतःशी तुम्ही प्रामाणिक जगायचं, असं स्वामी आई आपल्याला सांगतात. आपल्या आयुष्याचा प्रवास कसा असतो? आयुष्य म्हणजे असतो एक प्रवास, जो सुरू होतो आपल्या जन्मापासून आणि कदाचित मरणानंतरही संपत नाही. अनेक उन्हाळे पावसाळे पाहायला मिळतात या प्रवासात. काही सुखाचे क्षण अनुभवायला मिळतात, तर काही कायमचा धडा शिकवून जातात. काही स्वप्ने नकळतपणे पाहिली जातात, तर काही जाणून बुजून, पण अनेकदा त्यातील काही स्वप्ने अर्धवटच राहून जातात. अशा ह्या प्रवासाच्या पुस्तकात काही पाने नकळत जोडली जातात, काही कोरीच राहून जातात आणि मग शेवटी ह्या कोऱ्या कागदांचे तयार होते वेगळेच पुस्तक, ज्याला आपण नाव देतो आयुष्य पुस्तक. स्वामी आई आपल्याला सांगत असताना सांगतात, आयुष्यातील सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे आनंद. गमतीची गोष्ट अशी की मौल्यवान असूनही परमेश्वराने आपल्याला ती विनामूल्य दिलेली आहे. पण त्याहूनही गमतीची गोष्ट अशी की आपल्यापैकी बऱ्याच लोकांना आयुष्य संपेपर्यंत त्याचा पत्ताच नसतो. उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला आनंदाने सामोरे जा. मावळताना तो तुम्हाला खूप समाधान देऊन जाईल. आनंद हा फुलपाखरासारखा असतो. त्याचा पाठलाग केला की तो दूर पळतो व आपण निश्चिंत बसलो की अलगद आपल्या खांद्यावर येऊन बसतो. पहाटे प्राजक्तासारखे उमलून निशिगंधासारखे सुगंधित होत जावे तुम्ही. सुगंधित आनंदाच्या लाटावर आयुष्य झुलत जावे. अश्रू असोत कोणाचेही, आपणच विरघळून जावे. नसोत कोणीही आपले, आपण मात्र सर्वांचेच व्हावे. तसं पाहिलं तर आपल्याला झोपेत असताना काही कळत नाही. आपण मरतो तेव्हा काही कळण्याचा प्रश्नच उरत नाही. दोन्हीही गोष्टी आपल्या नियंत्रणात नसलेल्या. मग झोप आणि मृत्यू यात काय फरक आहे? झोप म्हणजे अर्धा मृत्यू आहे आणि मृत्यू म्हणजे पूर्ण झोप आहे. अनिश्चिततेने ठासून भरलेलं आपलं आयुष्य आपल्याला आपल्याच नादात चालत राहतं. रोज सकाळ होते, दुपार होते, संध्याकाळ होते, रात्रही होते. काहीही न करता नुसतं बसून राहिलं तरी वाढणारं वय काही थांबत नाही. म्हणजे शारीरिक कृती थांबवली तरी शारीरिक जडणघडण किंवा स्थित्यंतर थांबत नाहीत. आणि या जीवन प्रवासात कोणी रडून स्वतःच्या मनाची समजूत काढतं तर कोणी हसून आपलं दुःख लपवतं, कोणी नशिबाला दोष देतं, कुठंतरी कोणी जो भी होगा देखा जाएगा म्हणत आपल्याच मस्तीत जगतं. तरतऱ्हेचे प्रवासी, त्यातूनच जोडले जाणारी नाती, त्या अनुषंगाने येणारे ताणतणाव, आजार, दुखणी खुपणी, कोणाचं कोणाला सोडून जाणं, जीवन प्रवासातली ही सारी स्थित्यंतर, पूर्ण ज्ञान असूनही किती पॉझेसिव्ह असतो ना आपण? हे माझं ते माझं किती करतो ना आपण? कदाचित त्यामुळेच आपल्या अपेक्षा वाढत जातात आणि म्हणूनच पाठोपाठ अपेक्षाभंगाचं दुःख येतं. जीवन जगताना खरं तर कंडक्टरसारखं राहता आलं पाहिजे. रोज वेगळे प्रवासी सोबत आहेत, पण प्रत्यक्षात कुणीही आपलं नाहीये. रोजचा प्रवास आहे, पण प्रत्यक्षात आपल्याला कुठ कुठेही जायचं नाहीये. ज्यातून प्रवास करायचा ती बसही आपली नाही, बँकेत असलेले पैसेही आपले नाहीत. ड्युटी संपल्यावर सारं काही सुपूर्त केलं की झालं. असं आपण आयुष्य जगायचं हे आपल्याला स्वामी सांगतात. जीवनाबद्दल मीही विचार करते तेव्हा माझा संदर्भ मला सापडत नाही. अनेक माणसं अनेक गोष्टीत सुख शोधत असतात, परंतु मला कशातच अंतिम सुख शांती दिसत नाही. घटनांचा अर्थ लागत नाही आणि या धावपळीचा अर्थ कळत नाही. पण कोण आपल्या जगण्याचा हेतू काय, आपली नाती, विचार, महत्वाकांक्षा यांचे ओझे आवरणावर घेऊन जन्मभर का वणवण करायची हे कळत नाहीये. एक विश्वास ठेव स्वामींवर तू. आता शांतपणे विचार कर आणि आपल्या आयुष्यात आज जे काही प्रॉब्लेम्स, अडचणी आहेत किंवा येतात किंवा असतात त्या कधीही आपल्या भल्यासाठीच आहेत किंवा येतात किंवा असतात, ज्यावर मात केल्यावर आपल्याला प्रचंड आनंद होतो व ज्याला आपण अडचण समजत होतो ती गोष्ट नंतर फायद्याची होते. म्हणजेच काही प्रॉब्लेममुळे आपले प्रगतीच होते. त्यामुळे अशी गोष्टीमुळे हार मानू नका. आनंदी राहा, कृती करा, मार्ग शोधा, ध्यान करा, पुस्तक वाचा, रोज तास दोन तास चालायला जा, चांगल्या कल्पना करा. कोणास ठाऊक तुमची ड्रीम लाईफ पुढच्या वळणावर वाट पाहत उभी असलेली असेल. स्वामी आई आपल्याला सांगताना सांगतात, तुला अखेर इथेच यायचं होतं. येता येता मनु आयुष्य संपून गेलं. या जगापासून तुला काय मिळालं? तुझ्या लोकांनीच तुला जाळून टाकलं. आयुष्यातला पहिला लंगोट त्याला खिसा नव्हता आणि हे शेवटचे वफन त्याला पण खिसा नाही. मग आयुष्यभर खिसा भरण्यासाठी इतकी धडपड कशासाठी केली? तर असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.